अध्याय चौथा, त्रिमूर्ती श्री दत्तात्रेय अवतार कथा. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. त्रयमूर्ती श्री दत्तात्रेयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा, असं नामधारकानं विचारलं असता सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे. प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण होते ते सांगतो. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होतं. त्यात हिरण्यगर्भ झालं. तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा, त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले आणि तिथे वरती आकाश, खाली भूमी असे दोन भाग झाले. ब्रह्मानं तिथं 14 भुवनं निर्माण केली. 10 दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलत्स्य, पुलह, क्रतू आणि वसिष्ठ असे 7 मानसपुत्र निर्माण केले. या सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी अनसूया, ती श्रेष्ठ पतिव्रता होती. साक्षात जगदंबाच होती. तिच्या लावण्य रूपाचं वर्णन करता येणार नाही. थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचं ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली. मग इंद्रादी सर्वदेव ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना भेटले. त्यांनी अत्री अनसूया यांची सगळी हकीकत सांगितली. इंद्र म्हणाला, महातपस्वी अत्रींची पत्नी अनसूया असामान्य पतिव्रता आहे. ती काया वाचा मनानं अतिथींची पूजा करते. ती कुणालाही विन्मुख करत नाही. तिचं अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारा सुद्धा भीतीनं मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल की काय अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचं स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर काहीतरी उपाय योजना करा, नाहीतर स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावं लागेल.
देवांचं गाऱ्हाणं ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पातिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू, नाहीतर यमलोकाला पाठवू. असं बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितलं. मग सती अनसूयेचं सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला आणि ते तिघजण अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनसूया आश्रमात एकटीच होती. ते अनसूयेला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे. आम्हाला भिक्षा वाढ. तुमच्या आश्रमात सतत अन्नदान चालू असतं. अतिथी अभ्यांगतांना इथं इच्छा भोजन दिलं जातं असं आम्ही ऐकलं आहे. म्हणून आम्ही मोठ्या आशेनं आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो. तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनसूयेला आनंद झाला. तिनं त्यांचं स्वागत करून त्यांचे पाय धुतले, त्यांना बसावयास दिलं. त्यांना अर्घ्य पाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली. मग हात जोडून म्हणाली, आपण स्नान करून या, तोपर्यंत पानं वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत, आम्हाला लवकर भोजन दे. ठीक आहे, असं म्हणून अनसूयेनं त्यांना बसावयास पाट दिले, पानं मांडली आणि अन्न वाढावयास सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असं भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवं आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकलीये. तुझं विवस्त्र सौंदर्य पाहावं अशी आमची इच्छा आहे. म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ, नाहीतर आम्ही परत जातो. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनसूया आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिनं ओळखलं, हे कोणी साधे भिक्षुक नाहीत. आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत. नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील? आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल. विवस्त्र होऊन भोजन वाढलं तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझं मन निर्मळ आहे. पतीचं तपोबलच मला या संकटातून तारून नेईल, असा विचार करून अनसूया त्या भिक्षूंना तथास्तु असं म्हणून आत गेली.
तिनं आपल्या पतीचं स्मरण केलं, पतीची मनात पूजा केली आणि मग तीर्थाचं भांडं घेऊन ती बाहेर आली. तिनं आपल्या पतीचं पुन्हा एकदा स्मरण केलं आणि ते तीर्थ तिघा भिक्षूंच्या अंगावर शिंपडलं. आणि काय आश्चर्य, त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळं बनली. मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली, अंगाई गीतं गाऊ लागली. ती बालकं भुकेनं व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्नाची गरज नव्हती, त्यांना हवं होतं ते आईचं दूध. त्याच वेळी अनसूयेला वात्सल्यानं पान्हा फुटला. तिनं एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केलं. मग तिनं त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवलं. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय करणारे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव अनसूयेच्या तपोबलानं तिची बाळं झाली. तिच्या स्तनपानानं त्यांची भूक शमली. दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले. पाळण्यातली तीन बालकं पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. अनसूयेनं त्यांना सगळी हकीकत सांगितली. ही तीन बाळं म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या त्रिमूर्ती आहेत हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानानं ओळखलं. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश अत्री ऋषींपुढे प्रकट झाले. वर माग असं ते अत्री ऋषींना म्हणाले. तेव्हा ते अनसूयेला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, इच्छा असेल तो वर मागून घे. तेव्हा अनसूया हात जोडून म्हणाली, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येनं प्रसन्न होऊन इथे आले आहेत. तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही बालरूपानं माझ्या आश्रमात आलात तर पुत्र रूपानं इथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले. मग ब्रह्मदेव चंद्र झाला, श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला. काही दिवसांनी चंद्र आणि दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघं तपाला जातो, तिसरा दत्त इथंच राहील, तोच त्रिमूर्ती आहे असं समज. अनसूयेनं अनुज्ञा दिली असता चंद्र आणि दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करत तिथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनसूयेचा पुत्र, श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वानं राहिला.
अत्री म्हणून आत्रेय आणि अत्री अनसूयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त. तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरु परंपरेचं मूळ पीठ आहे. अशा प्रकारे सिद्धयोग्यांनी नामधारकाला दत्त जन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला. मग तो सिद्धयोग्यांना म्हणाला, श्री गुरु दत्तात्रेयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा. सिद्धयोग्यांनी तथास्तु असं म्हटलं. दत्तात्रेयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला. या दिवशी दत्त जयंती असते. अशा रीतीनं श्री गुरुचरित्रामृतातील त्रयमूर्ती श्री दत्तात्रेय अवतार कथा नावाचा अध्याय चौथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू.